जय जो पावेल श्रेष्ठ तो, विजय मिळविणे श्रेष्ठ तो. जय जो पावेल श्रेष्ठ तो, विजय मिळविणे श्रेष्ठ तो.
आपल्या अधिकाऱ्यांच्या आज्ञेत राहा व त्यांच्या अधीन असा. इब्री तेरा अध्याय सतरा वचन. प्रभू yeshu ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जेव्हा मंडळीतल्या वडिलांना एखादे मार्गदर्शन मिळते तेव्हा त्यांनी ते काळजीपूर्वक वाचले पाहिजे आणि ते लागू करायचा पुरेपूर प्रयत्न केला पाहिजे. त्यांना फक्त सभांमधले भाग कसे हाताळायचे आणि मंडळीत प्रार्थना कशी करायची याबद्दलच मार्गदर्शन मिळत नाही, तर ख्रिस्ताच्या मेंढरांची काळजी कशी घ्यायची याबद्दल सुद्धा मार्गदर्शन मिळते. वडील जेव्हा संघटनेकडून मिळणाऱ्या मार्गदर्शनाचं पालन करतात तेव्हा भाऊ-बहिणींना परमेश्वराच्या प्रेमाची आणि त्याच्या काळजीची जाणीव होते. आपल्याला वडिलांकडून जेव्हा मार्गदर्शन मिळते तेव्हा आपण त्याचे मनापासून पालन केले पाहिजे. त्यामुळे पुढाकार घेणाऱ्या बांधवांना त्यांचे काम करायला सोपे जाते. पुढाकार घेणाऱ्यांच्या आज्ञा पाळा आणि त्यांच्या अधीन राहा असं प्रोत्साहन Bible आपल्याला देते. इब्री तेरा अध्याय सात वचन. पण असे करणे नेहमीच सोपे नसते. का? कारण पुढाकार घेणारे भाऊ अपरिपूर्ण आहेत. पण आपण त्यांच्या चांगल्या गुणांकडे लक्ष देण्याऐवजी जर त्यांच्या चुकांकडे लक्ष दिले तर आपण आपल्या शत्रूंना मदत करत असू. ती कशी? आपण जेव्हा आपल्या वडिलांच्या चुकांबद्दल विचार करत राहतो तेव्हा आपण मंडळीबद्दल सुद्धा चुकीचा विचार करतो आणि त्यामुळे मंडळीवरचा आपला भरोसा आपण गमावू शकतो. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू yeshu Christ आपणास आशीर्वादित करो. आमेन.